आलो हिंदकेसरी पेडगावच्या मैदानात आणि असे जुने जाणते भरपूर बैलगाडा मालक होऊन गेले. असंच एक आपल्यात आत्ता नाही ते त्यांचं आत्ताच पुण्यस्मरण झालं. प्रथम पंढरीनाथ शेठ फडके, अखंड महाराष्ट्राला आणि बैलगाडी क्षेत्राला ज्यांच्यापासून ओळख लागली किंवा क्रेज निर्माण झाले असे शेठ होते. आणि ते आपल्याला आज मैदानात नाही तिथं, परंतु त्यांची अख्खी दावण आज मैदानात आलेली आहे. अं, तर आपण दादांना विचारूया आज नियोजन कसं काय आहे आणि का काय इथून पुढचा हंगामाच असेल. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. अक्षय धनवडे.
अक्षय नवडे. अं, काय आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
तुफान आहे, अर्जुन आहे, पक्ष आहे.
तुफान, अर्जुन आणि पक्षा.
पक्ष.
अं, काय आता किती वाजता निघालेला?
पाच वाजता.
पाच वाजता. कुठं असते ती नंदी सगळे?
अं, सदाशिवगड ओगलेवाडी.
ओगलेवाडी इथं. काय आज कसं काय नियोजन असणार आहे तुफानचं, पक्षाचं, अर्जुनचं?
तुफानला जावेद भाईंचा सर्जा आहे तांब्याचा.
जावेद भाई तांबे. कसं काय नियोजन झालंय?
हा, आणि हे भाऊनीच केलंय.
भाऊंनीच केलं.
हम्म.
अं, शेट वगैरे मैदानात येणार का नाही?
आले ते अजून मैदानात नाही, फार्म हाऊसला.
फार्म हाऊसला आहे. आणि पक्ष आणि अर्जुन घरची गाडी.
हे घरचीच गाडी आहे. हम्म.
घरची गाडी आणायचं कसं काय नियोजन केलं?
पळती बी आमची पहिल्यापासून, पहि- पहिले बी हाणलेली आहे आम्ही आणि कोरेगावला हिंद केसरी बी झालेली आहे गाडी.
हम्म. आत्ताचं मैदान झालं जी कोरेगावचं हिंद केसरी,
हा, त्याला घरचीच गाडी आम्ही पळवली हिंद केसरी.
अं, घरची गाडी पळत असल्यावर पैऱ्यांचा काय त्रास नाही, कुणाला मागायला पण लागत नाही.
हो, आणि पळते त्यामुळं काय बाहेर बघायचा विषय नाही पायऱ्याचा काय.
पक्ष कोणत्या खांदी पळतो? कारण का पक्षाचं आता सगळीकडं नाव पण चर्चेत आलेलं आहे.
हम्म.
कोणत्या खांदी पळतो पक्ष?
दुई खांदे पोहतो अर्जुन बी, दुई खांदे पोहतो पक्ष.
दोन्ही खांदे फिट पडतात.
हम्म.
आणि तुफानबद्दल काय सांगता?
तो पण काय त्यांना बोलायचं काय जागा ठेवली नाही, आणल्यापासून गुलालातच आहे आणि फुल स्पीड आहे त्याला, काय विषय नाही.
हम्म. फुल स्पीड आहे.
हम्म.
तुफान कोणत्या खांदी पळतो?
उजवीनं.
उजवीने.
हम्म.
आणि आज तांबेंचा सर्जा आहे, त्याबद्दल काय सांगता सर्जाबद्दल?
सर्जे काय हिंद केसरीच बैल आहे आणि भाऊंच्या डोक्यानं केलं नियोजन.
हम्म. पाहुणच्या डॉक्टर किती वेळा गटात पळणार आहेत गाड्या?
हम्म. तो पण त्र्याण्णव मध्ये दिसेल.
फार लास्ट मध्येच गटात आहे म्हणायचं.
हम्म.
आणि आपली ही गाडी पक्षा घरची त्रेचाळमध्ये.
ही त्रेचाळला दिसेल.
ड्रायव्हर कोण बसणार आहे गाडीवर?
ड्रायव्हर आमचं म्हणजे सगळे ड्रायव्हर, दिलीप ड्रायव्हर असते, प्रशांत ड्रायव्हर आहे, आपू ड्रायव्हर आहे.
हां. हम्म.
तसं आता हम्म.
म्हणजे कोणता असेल तो नियोजन करून बसवणार.
हा.
मैदानाबद्दल काय सांगताल? मैदानाची क्रेज कशी काय? आणि जर आता आपली शेट असते तर अं, वेगळाच माहोल निर्माण झाला असता.
मै तर शेट म्हणजे शेट असल्या मैदानाला वेगळी शोभा येते आणि मैदानाचं काय बोलायचं विषय नाही, म्हणजे टॉपचंच मैदान आहे, हिंद केसरी मानाचं मैदान आहे.
हम्म. अं, नियोजन कसं आहे आजचं? बघा सात वाजता गट म्हणले सोडणार तर सहा वाजून पन्नास मिनिटांनी पहिला गट सुटला.
हम्म. त्यांचं म्हणजे पहिल्यापासून ते बोलतात ते करून बी दाखवतात आणि बैलगाडी मालकांचं सहकार्य भरपूर असतं मैदानाला.
सहकार्य बरोबर.
हम्म.
अं, आज घरच्या दावणीकडून काय अपेक्षा असते?
अपेक्षा म्हणजे काय, आमच्या सगळ्या पोरांसाठी, शेटसाठी
हम्म. गुलालात राहणे.
गुलाल राहणार आणि यश यावं
एक अं, शेट वरून बघत असतील नक्कीच, त्यांना एक आदरांजली.
तर. हो.
अं, तर तुमची दोन तुम्हाला खूप शुभेच्छा. नक्कीच आज गुलालात दिसतील आणि सगळ्यांचे चेहरा आनंद दिसेल.
हम्म, धन्यवाद.
धन्यवाद.